खरं म्हणजे दोन हजार चौदापासून या आरमोरी विधानसभेवर भाजपचे उमेदवार निवडून आलेले आहेत, पण तत्पूर्वी आरमोरी विधानसभा हा खऱ्या अर्थानं काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. परंतु मागील दहा वर्षाचा आपण विचार करता येथील जे उमेदवार आहेत, उमेदवार म्हणण्यापेक्षा जे करंट आमदार आहेत, या आमदारांचं काम हे जनतेला कुठंतरी रुचलेलं नाही आणि ते त्यांचं जे कार्य आहे हे कार्य कुठंतरी ते कमी पडत आहेत आणि जनता म्हणूनच त्यांच्यावर नाखुश आहे. आणि म्हणून या आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये अनेक समस्या आवासून उभ्या आहेत. मग त्या आरोग्याच्या समस्या असतील, रस्त्याच्या समस्या असतील किंवा शिक्षणाच्या समस्या असतील. मागील अनेक दिवसापासून येथील शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता आहे. अनेक या ठिकाणी अशा घटना घडत आहेत की ज्यांना जे बिमार आहेत, ज्या म्हातारे माणसं आहेत त्यांना दवाखान्यात जाण्यासाठी रस्त्याची सुविधा बरोबर नाही. ज्या प्रेग्नेंट बाया स्त्रिया आहेत त्यांना दवाखान्यातपर्यंत पोहोचण्यासाठी ॲम्ब्युलन्सची सोयी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होताना दिसत नाही. प्रसंगी या आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये जे सी बीमधून एका प्रेग्नेंट बाईला दवाखान्यापर्यंत पोहोचावं लागलं, त्या प्रसंगामध्ये त्या बाईचं बाळ दगावलेलं आहे. आणि अशा अनेक ग-, गोष्टी आहेत. मग बहुतेक जे मुलं आहेत, सुश-, सुशिक्षित बेरोजगार मुलं, त्यांच्या हाताला काम देखील मिळालेलं नाही. आणि म्हणून या ठिकाणचं जे काम आहे ते म-, आमदार साहेब किंवा जे बी जे पी सरकारचं जे काम आहे ते कुठंतरी लोकांना पचलेलं नाही आणि म्हणून सर्व लोक हे एक परिवर्तन मागत आहेत आणि त्या परिवर्तनाच्या दिशेनं आपलं काम चाललेलं आहे.
सर, तुमचे कुठले मुद्दे आहेत की ज्यामध्ये तुम्ही प्रामुख्याने त्यामध्ये लक्ष घालणार आणि त्यावरती तुम्ही निवडणूक लढणार?
प्रामुख्यानं या ठिकाणी मुद्दा झाला तर शेतकऱ्यांचा मुद्दा आमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. शेतकऱ्यांना मागील काही काळामध्ये विद्युतचा जो प्रश्न होता तो प्रश्न आम्ही, अ, गांभीर्यानं घेत शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहून एक आंदोलन छेडलं होतं. राज्याचे ऊर्जामंत्री माननीय फडणवीस साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी विधानसभेमध्ये घोषणा केली होती की राज्यातील सर्व शेतकऱ्यांना बारा तास विद्युत पुरवठा देऊ, परंतु त्यांची योजना ती फोल ठरली आणि त्यांनीच बारा तासावरून आठ तास विद्युत पुरवठा केला आणि त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी पिकाची लागवड बारा तास विद्युत पुरवठा मिळणार या उद्देशानं केली होती ती लागवड मरायला लागली. शेतकरी कुठंतरी एक आक्रोश निर्माण झालेला होता. त्या मुद्द्याला घेऊन आम्ही शेतकऱ्यांच्या समस्या मांडलेल्या होत्या, या आंदोलन केलं होतं. हे आंदोलनच नाही तर आम्ही एक आमरण उपोषण देखील त्या ठिकाणी केलं होतं. यावेळी राज्याचे विरोधी पक्षनेते माननीय विजयभाऊ वडेट्टीवार साहेब यांनी मोलाची साथ आमच्या शेतकऱ्यांना दिलेली होती आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचा विजय झालेला होता. जे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे असतील, शे बेरोजगारांचे असतील किंवा ज्या मूलभूत सोयीसुविधा पाहिजेत त्या सोयीसुविधाच्या दृष्टीनं जर विचार केला तर आरमोरी क्षेत्रामध्ये अनेक अडचणी आहेत. अडचणीचा डोंगर आहे म्हणायला काय हरकत नाही. ग्रामीण भागामधील आमच्या कोरची येथील बांधव असतील त्यांच्यासाठी रस्त्याच्या सुविधा आज ज्वलंत प्रश्न आहेत. कुरखेडा येथील पुलाचं काम त्यांनी पूल तोडून टाकला आणि पूल बांधण्याचं मात्र आज त्यांचं नियोजन शून्य अभाव असल्यामुळे आज ते पूल नसल्यामुळे अनेक लोकांना फार मोठा त्रास सहन करावा लागत आहे आणि रस्ता डायव्हर्ट करून दुसरीकडून कुठेतरी त्यांना लोकांना जावं लागत आहे. विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाण्यासाठी असुविधा निर्माण झालेली आहे. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी या विधानसभा क्षेत्रामध्ये आपल्या लोकांना सोसाव्या लागत आहेत.
लोक
सत्तापक्ष विकासाचा खूप वाजागाजा करत आहे आणि नेमकं पुन्हा ती परिस्थिती लोकांपुढे कशी नेणार तुम्ही आता?
सत्तापक्ष हा विकासाचा वाजा करत आहे, योजनांचा पाऊस पाडत आहे, परंतु ज्या जुन्या योजना आहेत त्या जुन्या योजनांच्या बाबतीत मात्र गांभीर्याने घेत नाही आहे. आम्ही अनेक वेळा आता मतदारांमध्ये फिरत असताना, गावागावामध्ये फिरत असताना अनेक लोक सांगत असतात की सरकार योजना काढते परंतु त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. मोदी आवास योजना निघाली, त्या आवास योजनेचे काही लोकांना फक्त पहिला हप्ता मिळालेला आहे. काही लोकांनी इकडून तिकडून कर्ज घेऊन घर घरकुल बांधलेले आहे, परंतु त्यांना अजूनही उर्वरित रक्कम मिळालेली नाही. अशा अनेक गोष्टी आहेत. श्रावणबाळ योजनेचे पैसे अजूनही लोकांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होत नाही आहेत. आम्ही जे लोक रोजगार हमी योजनेच्या कामाच्या निमित्ताने ज्यांनी मजुरी केली बिचाऱ्यांनी, त्या लोकांना अजूनही मजुरी काही ठिकाणी मिळालेली नाही. अशी अवस्था आहे. किंवा मिळत असेल तर ते चार चार पाच पाच महिने उशिराने मिळत आहे, विलंबाने मिळत आहे. तर हे कुठंतरी सामान्य माणसाला त्रास देण्यासारखाच हा भाग आहे असं मी या ठिकाणी समजतो.
सर, लोकसभेमध्ये या विधानसभा क्षेत्रामधनं काँग्रेसचे जे उमेदवार होते, जे आता खासदार झालेले आहेत किरसान, यांना लीड मिळालेली आहे, परंतु संभावित काँग्रेसच्या उमेदवारांची यादी मोठी आहे. तुम्हाला असं वाटतंय का की अंतर्गत वादामुळे काँग्रेसच्या ला याचा फटका बसेल?
नाही, मला असं वाटत नाही.
याचाच अर्थ काँग्रेसला चांगले दिवस आले म्हणायला काय हरकत नाही. अनेक लोक काँग्रेसकडून इच्छुक आहेत. पक्षामध्ये कसल्याही प्रकारे मतभेद होणार नाही. पक्ष ज्या उमेदवाराला तिकीट देईल त्या उमेदवाराच्या पाठीशी सर्व, म्हणजे कोणत्याही उमेदवाराला तिकीट मिळो, पक्षाचं ते धोरण राहणार आहे की ज्या उमेदवाराला तिकीट मिळेल त्या उमेदवारा उमेदवाराच्या प्रचारासाठी सगळ्यांनीच तन मन धनानं सक्रिय सहभाग देतील. पक्षामध्ये आता लोकसभेमध्ये जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये किरसान साहेबांना लीड मिळाली, म्हणून काही लोक जरी सक्रिय झाले असतील तरी पक्ष योग्य तो निर्णय घेतील. पक्षासाठी ज्या लोकांनी कार काम